सर्वसाधारण नवरात्र हे नऊ दिवसाचं असतं, परंतु जर एखाद्या तिथीचा क्षय होतो त्यावेळेस नवरात्र हे आठ दिवसाचं असतं आणि जेव्हा एखाद्या तिथीमध्ये वाढ होते त्यावेळेस नवरात्र हे दहा दिवसाचं असतं. आणि यावेळेस तृतीय तिथीमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे यंदाच नवरात्र हे दहा दिवसांचं आहे. दहा दिवसांचं नवरात्र असल्यामुळे आपल्या घरामध्ये घटस्थापना केली, कुळदेवीचे घट आपण नवमीला उठवायचं की दशमीला उठवायचं की दसऱ्याला उठवायचं अशी जी शंका अनेक भक्तांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे, त्याप्रमाणे आपण घट उठवताना घट हलवतो, परंतु घट कोणत्या दिशेला हलवायचा आणि घटाला आपण कडाकण्याची माळ बांधतो त्याला आपण फुलोराही म्हणतो, तो कधी बांधावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घटासमोर आपल्या देवीसमोर असलेला अखंड दीप आपण कधी उचलावा याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमधून जाणणार आहोत आणि आपल्या मनातील शंका दूर करण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत. यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आपले उर्मिला खोचरे या चॅनलवर मनापासून स्वागत. आपल्याला ही माहिती आवडली तरच लाईक करा. आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करतो, परंतु काही जणांचे उपवास हे उठता बसता असतात, कुणी आजारी असतात, कुणाला काही त्रास असतो, त्यामुळे त्यांना नऊ दिवस उपवास जमत नाही. त्यांचे उठता बसता उपवास असतात, म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी किंवा अष्टमीच्या दिवशी लोक उपवास करतात. परंतु आपला उपवास जरी नऊ दिवसांचा असला तरी पूर्ण उपवास हा नवमी तिथीला सोडायचा, म्हणजे नवमीला रात्री उपवास सोडायचा. परंतु काही भागांमध्ये सप्तमीलाही सोडतात आणि काही भागांमध्ये अष्टमीलाही सोडतात. सप्तमीला गोडाचा नैवेद्य ठेवला जातो, काही भागांमध्ये अष्टमीला तर काही भागात नवमीला सकाळी उपवास सोडला जातो. परंतु नवरात्र हे नऊ दिवसांचे आहे आणि नवरात्रीचा नऊ माळा आपण देवीला घालतो, अगदी श्रद्धेने आपल्या घटाला घालतो आणि आपल्या घटाला दररोज नैवेद्य दाखवतो, देवीच्या नऊ रूपांचे पूजन करतो, मातेची स्तुती करतो आणि त्यामुळे आपण उपवास करताना सुद्धा संपूर्ण नऊ दिवस उपवास करावा. जर आपण नवरात्रीचे पूर्ण उपवास करत असू म्हणजेच घटस्थापना ते घट उठेपर्यंत, म्हणूनच आपल्या उपवास नवमीपर्यंत करायचा आहे. आता आपण कॅलेंडरमध्ये पाहिले तर त्यात महानवमी असे लिहिलेले असते आणि नवमीचा उपवास हा विशेष महत्त्वाचा आहे आणि ह्या उपवासामुळे संपूर्ण पुण्य तुम्हाला ह्या नवरात्राचे प्राप्त होते. त्यामुळे उपवास हा सप्तमी किंवा अष्टमीला न सोडता हा उपवास नवमीला सोडावा, रात्री सायंकाळी सात नंतर सोडावा. तर काही भागांमध्ये दसऱ्याला हा उपवास सोडला जातो. तर आता आपण पाहणार आहोत घट कधी उठवावे. यावेळेस नवरात्र हे दहा दिवसांचे असले तरी सुद्धा तृतीया तिथी ही दोन दिवस येत आहे आणि नवमी तिथी ही एक ऑक्टोबरला आहे. त्यामुळे नवरात्र जरी दहा दिवसाचं असलं तरी आपण आपल्या कुळाचाराप्रमाणे घर उठवा घट उठवावेत. त्याचे घट ज्याचे घट हे नवमीला उठतात तर त्यांनी एक ऑक्टोबरला घट उठवावेत. तर मी या ठिकाणी कुळाचार हा शब्द वापरला आहे, तर याचा अर्थ तुमची जी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही घट उठवावेत, कारण प्रत्येक कुळाची परंपरा वेगळी असते आणि आपल्या कुळाचाराप्रमाणे जे देवीची सेवा करतात ती से ती सेवा देवीला खूप आवडते. तर त्यांचे घट दसऱ्याला उठतात त्यांनी घट दोन ऑक्टोबरला उठवावेत. तर काही भागांमध्ये नवरात्र हे दहा दिवसांचे असते तेव्हा दसरा हा नवमीलाच करतात, परंतु तिथीनुसार दसरा हा दोन ऑक्टोबरलाच आहे. ज्याच्या घराची पद्धत आहे म्हणजे आपल्या कुटुंबाची पद्धत असेल की दहा दिवस नवरात्र आल्यास घट अष्टमीला उठवावेत, तर ते लोक कुळा कुळाच्या प्रमाणे आपले घट अष्टमीला उठवू शकतात. घट उठवला की उपवास सोडून द्यायचा. आपला घट उठ आपला घट उठवण्याआधी आपल्या घटाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आपल्या देवीला, घटाला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे येणारी जी अष्टमी आहे त्या अष्टमीला कोहळा सुद्धा कापतात, म्हणजे देवीला बली दिला जातो या कोहळ्याच्या माध्यमातून. जर आपल्याकडे कोहळा नसेल तर आपण लिंबू सुद्धा कापू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे घट हलवताना दिशा कुठली पाहिजे, कुठल्या दिशेला हलवायचा हे सुद्धा मनामध्ये शंका असते. तर घट हलवताना आपण घट प्रथम उत्तर दिशेला हलवावीत आणि आपण देवीला कडाकण्या सप्तमीला, अष्टमीला, नवमीला बांधल्या तरी चालतात. मनापासून श्रद्धेने कडाकणी बांधावी. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे कडाकणीत मीठ कधीही घालू नये, कारण मिठाचा बोजा हा देवीच्या डोक्यावर आपल्याला ठेवायचा नाही, शास्त्र सांगते. आपल्याला असलेली शंका, घटाजवळ असलेला आपला अखंड दीप, तर लक्षात घ्या, घटाजवळ असलेला जो आपला अखंड दीप आहे तो नऊ दिवस आपण ठेवला आहे. घट आहे तोपर्यंत तो दीप आपण कधीही विझवू नये. त्यावेळेस आपण घट उठवतो त्यावेळेस जे त्यात तेल आहे ते संपूर्ण तेल संपेपर्यंत तसाच तो दीप चालू राहू द्यायचा आणि नंतर तो दीप उचलायचा. आणि पुढची महत्वाची बाब म्हणजे बाब म्हणजे जे घटातले धान्य उगवलेले सात प्रकारचे धान्य आपण त्यात धान्य टाकतो, ज्वारी, गहू, हरभरा असे आपण सात प्रकारचे त्यात धान्य टाकतो. मग त्या धान्याचे त्या काय करायचे, त्यावेळेस आपल्याला देवीची कुलदेवीची तळी उच उचलतो त्यावेळेला त्या ताटात आपल्या घटातले धान्य ठेवायचे उगवलेले आणि त्यानंतर जे उरलेले धान्य तुमच्या घरात भरमसाठ व्हावे म्हणून ते काही धान्य लाल कापडात बांधून ते तिजोरी ठेवायचे. तुम्ही जो व्यवसाय करत असाल त्या ठिकाणी सुद्धा बांधून ठेवा, तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होईल. कारण घट ही संपूर्ण पृथ्वी आणि ती देवी मायाशक्ती आपली संपूर्ण सगळ्यांना निर्माण करणारी धन धान्य पैसे समृद्धी देवी देवता जीव सगळ्यांची माता आहे ती. आणि नऊ दिवसांचं पुण्य तुमच्या घरामध्ये राहावं म्हणून हे घराचे हे घटाचे धान्य उगवलेले तुमच्या तिजोरीत ठेवा. तुमच्या घराची नेहमी भरभराट होईल. तर अशाच प्रकारे आपल्या कुळाचाराप्रमाणे हे घट उचलायचे आणि कुठलीही शंका मनात ठेवायची नाही. सुंदर अशी माहिती आवडली तर आपल्या कुलदेवीच्या नावाने आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.